मी सहज दादांना एकदा सांगितलं की दादा, मलाही निवडणूक लढायची आहे आणि काही नाही, दादांनी सांगितलं ठीक आहे, तू तयारी कर, मी आहे तुझ्या पाठीशी आणि यश तुमच्या समोर. वाडीलाल भाऊ राठोड यांना मी खूप मोठं श्रेय देईल की भाऊंच्या तालमीत मी भारतीय जनता पार्टी तयार झालो. आभार मानून मी लहान नाही करणार, त्यांचं माझ्यावर हे ऋण आहे आणि ते ऋण फेडण्यासाठी 5 वर्ष 24/7 त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीत उपस्थित राहून मी प्रयत्न करेन. नमस्कार, मी योगेश श्रीनिवास खंडेलवाल, नगरसेवक प्रभाग क्रमांक 6, भारतीय जनता पार्टीकडून. जीवनदादा, राजकारण आणि खंडेलवाल परिवार आमचा हा प्रवास समजा जनसंघापासून तर भारतीय जनता पार्टीपर्यंत तिसऱ्या पिढीचा प्रवास आहे. आधी आमचे आजोबा होते, पुढे माझे वडील श्रीनिवास भाऊ खंडेलवाल यांनी राजकारणात भारतीय जनता पार्टीत सक्रियतेने काम केलं. आता मी मंगेशदादांसोबत खांद्याला खांदा लावून भारतीय जनता पार्टीचं काम करतच आहे. निवडणूक आणि आमचा संबंध म्हणजे फक्त प्रचार आणि बूथवर काम करणे एवढाच होता, पण आदरणीय आमदार, कार्यसम्राट आमदार मंगेशदादा यांनी हिंमत दिली, पाठीवरती हात ठेवला, ते मला लढ म्हणाले आणि मग मी जी सक्रियता इतरांसाठी राजकारणात आणि निवडणुकीच्या वेळेस ठेवायचो ती स्वतःसाठी यावेळेस ठेवली. जनतेच्या आणि प्रभागातील मतदारांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्या सदिच्छांनी मी विजयी झालो. मंगेशदादांचं पाठबळ 100% आमच्या पाठीशी होतं, म्हणून आम्ही 24 भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष असे बहुमताने निवडून आलो, तेही भरघोस मताने निवडून आलो.
कधी वाटला होता नगरसेवक होऊ म्हणून?
नाही, असं मला वाटलं नव्हतं की आपण निवडणूक लढून नगरसेवक होऊ शकतो, पण मी 19 पासून आमदारांसोबत होतो, मंगेशदादांसोबत, त्यांच्यासोबत त्यांचा प्रवास पाहायचो, त्यांचा लोकांबद्दलची तळमळ बघायचो, तेव्हा मनात यायचं की आपण पण हे करतो आहोत तर एकदा आजमावून पाहू. मी सहज दादांना एकदा सांगितलं की दादा, मलाही निवडणूक लढायची आहे आणि काही नाही, दादांनी सांगितलं ठीक आहे, तू तयारी कर, मी आहे तुझ्या पाठीशी आणि यश तुमच्या समोर आहे.
ओके. खरं तर या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आलेला आहात, नेमकं आपला कशा पद्धतीने आपल्या प्रभागासाठी या ठिकाणी योगदान असणार आहे? आणि
आपले आदरणीय आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्याच विजन क्लिअर आहे विकासाच्या बाबतीत. आम्ही ही नगरपालिका निवडणुकीत the best Chalisgaon घडवण्यासाठी विकासाला मत द्या या संदेशानेच जनतेत गेलो होतो. मंगेशदादांनी सुद्धा जनतेपुढे विकासाचंच विजन मांडलं, इतर कोणत्याही गोष्टीचं भांडवल न करता विकास, विकास आणि फक्त विकास याच गोष्टीवर मतं मागितली. भारतीय जनता पार्टीची केंद्रातील राज्यातील सत्ता आणि त्या सत्तेचे चाळीसगाव तालुक्यासाठी जे दुवे आहेत आपले आमदार मंगेशदादा यांचे खाली अजून तो विकास घरापर्यंत पोचावा जनतेच्या, म्हणून त्या जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला मतदान दिलंच आहे. जे जे आर्ट स्कूल तर्फे मंगेशदादा चाळीसगाव शहराचं योग्य विकास आराखडा बनवतच आहे आणि तोच फक्त जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कार्यरत राहू. बाकी आमदारांचा शहराकरता आणि तालुक्याकरता विकासाचा विजन सगळ्यांनी बघितलेलाच आहे.
खरं तर प्रभागात नेमक्या कुठल्या प्रमुख समस्या आहेत आणि येणाऱ्या काळात आपण त्यावरती अंमलबजावणी करणार आहोत?
सर्वसाधारणपणे सगळ्या पूर्ण चाळीसगाव शहरातल्या सगळ्या प्रभागांमध्ये गटर, वॉटर मीटर याच प्रमुख समस्या असतात. त्यात रस्ते आहेत, बऱ्यापैकी बऱ्याच प्रभागातले रस्ते चांगले झालेले आहेत. बाकी पिण्याच्या पाण्याची सोय, मलनिस्सरणाची सोय आणि वापरलेल्या पाण्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट, स्वच्छता याच्यावर प्रामुख्याने भर देण्याची अजून जास्त गरज आहे. ते आम्ही आमदारांच्या माध्यमातून मंगेशदादांच्या मदतीने करणारच आहोत.
तर या विजयाचं श्रेय नेमकं कोणाला द्याल?
एक कार्यकर्ता ते नगरसेवक या प्रवासात सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचे खूप खूप आभार मानेल. त्यांना 100% भारतीय जनता पक्ष या पक्षाला मी श्रेय देईल माझ्या, कारण सामान्य कार्यकर्त्याला कोणतेही राजकीय बॅकग्राऊंड नसताना इथपर्यंत जे पाठबळ देण्याचं काम आहे ते भारतीय जनता पार्टीचंच होतं. स्वर्गीय वाडीलाल भाऊ राठोड यांना मी खूप मोठं श्रेय देईल की भाऊंच्या तालमीत मी भारतीय जनता पार्टीत तयार झालो आणि अलीकडच्याच काळात स्वर्गीय सदानंद भाऊ संयम आणि जनतेशी जुळवून घेण्याचं जे सूत्र आहे ते मला सदानंद भाऊंकडनं शिकायला मिळालं, त्यामुळे मला हे यश मिळालं.
मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी आपल्याला निवडून दिलेला आहे. अशा वेळेस काय संदेश देऊ इच्छितात, कशा पद्धतीने तुम्ही त्यांचा आभार मानणार आहात?
त्यांचं आभार मानून मी म्हणजे त्यांना आभार मानून मी लहान नाही करणार, त्यांचं माझ्यावर हे ऋण आहे आणि ते ऋण फेडण्यासाठी 5 वर्ष 24/7 त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीत उपस्थित राहून मी प्रयत्न करेन की ऋणउतराई होऊ बा. पण त्यांनी मला भरभरून यश दिलं, आशीर्वाद दिले, त्याबद्दल त्यांचे कोटी कोटी आभार आहेत.